माणिकगड मुर्दाबाद, माणिकगड मुर्दाबाद, माणिकगड माणिकगड मुर्दाबाद. माणिकगड सिमेंट कंपनी व्यवस्थापन अनेक प्रकरणामध्ये वादग्रस्त ठरली आहे. आदिवाशांची जमीन, पाणी, खनिज, जंगल सर्वामध्ये असताना देखील ज्या मूलभूत गरजा आहे त्यामध्ये देखील माणिकगड सिमेंट कंपनीनं आदिवाशांच्या शोषणाला सुरुवात केली आहे. पिण्याच्या पाण्याचं स्रोत नष्ट केलं, खदान खोदली, तीन किलोमीटरवरून पाणी आणून पिण्याची पाळी कोलाम समाजावर आली. ह्या क- कोलामांची अशी अवस्था आहे का अंगावर असलेले कपडे, एक पांघराला हातराला बोतरी आणि दोन भांडे अशी त्यांची गरिबी अवस्था आहे. अशा लोकांना पाण्यापासून नागवलं, पाण्याचं आंदोलन केलं म्हणून गुन्हा दाखल केला. आमच्याकडे जो सार्वजनिक रस्ता आहे भूसंपादन विभागाचा आणि भूमापन नकाशामध्ये नमूद आहे, नोकारी, कुसुंबी, लिंगंडो, आसापूर, पेदा आसापूर, जिवतीला जाणारा रस्ता आहे. त्या रस्त्यावरून हे कुटुंब येणं जाणं करतात. त्या रस्त्यावर तो सार्वजनिक रस्ता असताना कंपनीनं बेकायदेशीररित्या त्या रस्त्यावर तीन ठिकाणी गेट बसवलं. मग तो कोणता रुग्ण येत असेल तरी त्याची बंडी थांबवायची, त्याची गाडी थांबवायची, विचारपूस करायचं, कुठं जात आहे, का जात आहे, कशाला जात आहे, अनंत भानगडी करून त्या वॉचमॅनकडून आणि त्या सिक्युरिटीवाल्याकडून त्यांना त्रास भोगायचा. आणि एकतर पेशंट मेला. त्याच्यानंतर पहिल्यांदा आम्ही सांगितलं की बा तुम्ही पिण्याच्या पाण्याचा स्रोत नष्ट केला, आंदोलन केल्यानंतर पाईपलाईन टाकून पाण्याची सुरुवात केली. त्याच्यानंतर रस्ता बंद केला. रस्त्याच्या बंद करण्याबद्दल आम्ही तीन वेळ तक्रार दिली. अनुसूचित जाती जमातीचा रस्ता अडवणे हे देखील एक प्रकारचा गुन्हा आहे. परंतु पोलीस प्रशासनाने आमच्या तक्रारीची एकही दखल घेतली नाही. महसूल विभागानं आमच्या तक्रारीची एकही दखल घेतली नाही. साधी मोक्का चौकशी झाली नाही, कोणाला विचारपूस झाली नाही. पण माणिकगड सिमेंट कंपनीच्या तीन तक्रारीवर तीन गुन्हे आमच्यावर दाखल केले. आदिवाशावर अनेक गुन्हे दाखल करत असेल तर या ठिकाणी आम्ही सर्व जेलमध्ये जाण्यासाठी तयार आहोत. आमच्यावर जे गुन्हे दाखल झाले आम्ही जमानत घेणार नाही, आम्हाला अटक करावी. आणि आमची मागणी आहे जोपर्यंत ॲट्रॉसिटी माणिकगड व्यवस्थापनाच्या सात लोकांच्या विरोधात तक्रार केलेली आहे त्यांच्यावर दाखल करा, तीनशे एक्केचाळीस दाखल करा, अन्यथा आम्ही येथून हटणार नाही.